जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी ठोस, दूरदृष्टीपूर्ण आणि परिणामकारक नियोजन अत्यावश्यक असल्याचे प्रतिपादन राज्याचे कृषी मंत्री तथा वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दत्तात्रय भरणे यांनी केले. वाशिम येथील जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडलेल्या जिल्हा नियोजन समितीच्या महत्त्वपूर्ण सभेत ते बोलत होते. यावेळी पालकमंत्र्यांनी जिल्ह्यासाठी मंजूर झालेला निधी कोणत्याही परिस्थितीत वाया जाऊ देऊ नये, तसेच तो नागरिकांच्या हितासाठी प्रभावीपणे खर्च करण्यात यावा, असे स्पष्ट निर्देश दिलेत. पायाभूत सुविधा, शेती, उद्योग, शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक न्याय या क्षेत्रातील योजनांची काटेकोर अंमलबजावणी करून सामान्य नागरिकांपर्यंत थेट लाभ पोहोचवण्यावर भर देण्यात आला. सभेत जिल्हा वार्षिक योजना 2026-27च्या प्रारूप आराखड्यास मान्यता देण्यात आली. तसेच 2025-26 या आर्थिक वर्षातील पुनर्विनियोजन प्रस्तावावर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी MIDC plot वाटप, शाळांवरील सोलर पॅनल बसविणे, दलित वस्त्यांसाठीचा निधी, रिंग रोड, ट्रक पार्किंग आदी महत्त्वाच्या विकासात्मक मुद्द्यांवर लोकप्रतिनिधींनी ठोस व उपयुक्त सूचना मांडल्या. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी समन्वयाने व जबाबदारीने काम करावे, असे स्पष्ट निर्देश पालकमंत्री नामदार दत्तात्रय भरणे यांनी दिले.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.